नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
आळसंद गावचे सरपंच माननीय अजित हिम्मतराव जाधव एक विकासाची नांदी होय, गावचा विकास हेच माझे ध्येय. आमदार सुहास बाबर यांचे कट्टर समर्थकांची कमाल. सत्तेत आल्यापासून निवडणुकीच्या दरम्यान गावातील मतदारांना दिलेल्या वचनपूर्तीचा आढावा घेत गावातील विकास कामे करण्याच्या उद्देशाने तसेच सामाजिक बांधिलकी जपत आळसंद गावचे सरपंच माननीय अजित हिम्मतराव जाधव तथा त्यांचे सहकारी सदस्य, पदाधिकारी यांच्या सहकार्याने गावातील बऱ्याच दिवसापासून वाझर रोड वळणावरील गटर तुंबलेले होते. त्याची आज जेसीबीच्या साह्याने सफाई करून घेण्याची प्रक्रिया करीत जेसीबीच्या साह्याने जेसीबीचे पूजन करीत कामकाज केल्याने स्थानिक पातळीवरती महिलांनी ग्रामपंचायतीचे पदाधिकाऱ्यांचे जाहीर आभार मानले. यावेळी आळसंद गावातील मान्यवर पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमच्या सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण यांनी.
आमच्या आळसंद गावामध्ये अनेक वर्षापासून वाझर रोडलगत असणारा हा कॉर्नर आहे. खरं तर अनेक वर्षाची ही दुर्गंध आज निघते. खरं तर आम्हाला खरंच समाधान वाटतंय. आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहासभाई यांच्या माध्यमातून आणि आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सहकार्याच्या पाठपुराव्यानं आज खरं तर हे सगळ्यात मोठं काम होतं आहे. कारण का पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेला पाऊस मोठ्या प्रमाणात होतो त्यावेळेला संपूर्ण नाला पॅक होत जात होता आणि त्याचा त्रास त्या आजूबाजूला असणाऱ्या घरांना त्याचा त्रास होत होता. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात रोगराई होत होती. त्यामुळं आम्हाला एक समाधान वाटतंय की ह्या सर्व लोकांच्या चेहऱ्यावरती एक आनंद होतोय. कारण का तुम्ही बघितलं असेल, तिथून जाताना देखील कोणी म्हणणार नाही की हे नाला आहे का काय आहे, अशा अवस्था ह्या नाल्याची होती. त्या अर्धवट असणारं काम हे आमच्या आळसंद ग्रामपंचायत आणि ह्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून खरं तर आज चालू होतं आहे. त्याबद्दल मी आळसंद ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो.
माननीय सरपंच यांनी हे काम पुढाकार घेऊन अतिशय उत्पन्न सुरुवात केलेली आहे आणि एक विनंती आहे सर्व नागरिकांना की ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्यानंतर इथं कुठल्याही प्रकारची घाण करू नये, असं मी आपल्या सर्व ह्यांना विनंती करत आहे.